गट ग्रामपंचायत भुलोडा शेमलाई येथील समस्यावर गावातील नागरिकांनी ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडावे व ठराव मंजूर करावे. गाव भकास झाले तरी चालेल, परंतु सरपंच सचिवाला प्रश्न विचारला तर घरकुल मंजूर करणार नाही असा प्रश्न नागरिकाच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे निदर्शनात आले आहे. त्यामुळे सरपंच सचिव याचा पूर्णपणे फायदा उचलत आहे. खरोखर ज्या नागरिकांना घरकुल योजना लाभ आवश्यकता आहे, अशा लोकांना आजपर्यंत घरकुलाचा लाभ का मिळाला नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. ज्या लोकांना घरकुल योजनेचा लाभ आवश्यक नसताना सुद्धा ज्यांचे घर पक्के आहे, अशा नागरिकांचे घरकुल कोणत्या नियमाने मंजूर होतात असा प्रश्न जनतेच्या मनात पडलेला आहे. सरपंच सचिव आपला पदाचा पूर्णपणे फायदा घेऊन मनमानी कारभार चालवतात, त्यामुळे ग्रामसभेला नागरिक उपस्थित राहत नाही असे निदर्शनात आले आहे.